आई येडामाई तुझ्या रावळात कसा ग येऊ, आई येडामाई तुझ्या रावळात कसा ग येऊ, परिस्थिती गरीब तुझं दर्शन कसं घेऊ, परिस्थिती गरीब तुझं दर्शन कसं घेऊ. आई येडामाई काळानं केला घात, माझ्या परिस्थितीवर कर्ण तू ग मात. आई येडामाई काळानं केला घात, माझ्या परिस्थितीवर कर्ण तू ग मात. मनात इच्छा होती तुझ्या दर्शनाला धावू, मनात इच्छा होती तुझ्या दर्शनाला धावू, परिस्थिती गरीब तुझं दर्शन कसं घेऊ, परिस्थिती गरीब तुझं दर्शन कसं घेऊ. खरं काय आहे, परिस्थिती खरंच आमची गरीब आहे, त्याच्यामुळे आम्ही काय तिथवर येऊ शकत नाही, बरोबर का?
देवीचं दर्शन घेऊ शकत नाही.
हा.
हम्म तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर नवीन आज जो आहे ना तो आज आमचा नवीन ब्लॉग आहे का नाही?
हा.
नवीन ब्लॉग आहे, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि का आमचे म्हणजे व्हिडिओ व्लॉग हे सगळं पूर्ण बघत जावा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. हां, अजून काय सांगा.
आमची परिस्थिती खरंच गरीब आहे बरं का, त्याच्यामुळे आम्ही ही सुरुवातीचा मुकडा शेअर केला तुमच्यासोबत.
हा खरीच
कसं वाटतंय कसं नाही ते
जास्तीत जास्त सपोर्ट करा, सपोर्ट करायला विसरू नका. आणि आमच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला भरपूर म्हणजे जसे तुम्हाला हवे असतील व्हिडिओ असे बघायला मिळतील आणि खूप खूप छान व्हिडिओ मिळणार आता इथून तर बघायला पुढे.
धन्यवाद.
धन्यवाद.